तुमसर तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी आणि इंदिरा गांधी योजनेच्या लाभार्थ्यांना आधार क्रमांक मोबाईलशी लिंक करण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं लागत होतं. सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत रांगेत उभं राहण्याचा त्रास अनेक लाभार्थ्यांना सहन करावा लागत होता. या अडचणींची दखल घेत तहसीलदार मोहन टिकले आणि नायब तहसीलदार रमेश खोकले यांनी लाभार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी नवीन व्यवस्था लागू केली आहे. आधार क्रमांक मोबाईलशी लिंक करण्याच्या सोयीसाठी तुमसर तालुक्यातील 5 ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. 24 मार्च 2025 रोजी सिहोरा ग्रामपंचायत कार्यालयात, 25 मार्च रोजी नाका डोंगरी व गोबरवाही ग्रामपंचायत कार्यालयात, तर 26 मार्च रोजी मिटेवाणी व देवाडी ग्रामपंचायत कार्यालयात सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेत आधार लिंकिंगसह इतर ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांनी या सेवेसाठी आवश्यक कागदपत्र सोबत आणावी. त्यात आधार कार्ड, बँकेचे पासबुक आणि आधार बँक खात्याशी लिंक असलेला मोबाईल नंबर असणे गरजेचं आहे. प्रशासनाने हे काम नियोजनबद्ध पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तहसीलदार मोहन टिकले आणि नायब तहसीलदार रमेश खोकले यांनी नागरिकांना आवाहन केलंय की दिलेल्या तारखांना व वेळेत उपस्थित राहून ही महत्त्वाची प्रक्रिया पूर्ण करावी. आधार मोबाईल लिंकिंग वेळेत केल्यास लाभार्थ्यांना त्यांच्या योजनेचे पैसे वेळेवर मिळतील. त्यामुळे लाभार्थ्यांनी याकडं गांभीर्यानं पाहावं आणि संधीचा लाभ घ्यावा. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता संदीप पडारेसोबत रश्मित रामटेके, तुमसर, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.